Welcome to Payal's amazing vlog. या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. एक सिक्रेट मसाला वापरून आज आपण वरून कुरकुरीत आतून मऊ अशी चिकन कबाबची रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि छान छान कमेंट करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
मी दुपारी चिकन करून थोडंसं चिकन उरलेलं आहे, त्याचे आता पायलला मी कबाब करून देणार आहे. एक शंभर ग्राम असेल हे चिकन. हे आता मिक्सरमधून मी ह्याला बारीक असं वाटून घेते, म्हणजे ह्याचा खिमा होईल. हे बघा, असं मिक्सरमध्ये टाकून घेते आणि वाटून घेते. हे बघा किती छान असा त्याचा खिमा झालेला आहे. मला जर जास्त करायचं असलं ना तर चिकनवाल्याजवळ डायरेक्ट खिमा आणला तरीसुद्धा चालतो. हे बघा किती मस्त झालेला आहे. यात आता आपण सर्वात अगोदर मीठ टाकून घेऊया. कोथिंबीर कोथिंबीर भरपूर अशी टाका, म मस्त ला. आलं लसूण मिरची जाडी भरडी वाटून घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या, अर्धा इंच आलं आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. ते मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. इथे पावडर मसाले टाकत आहे. अर्धा चमचा घरगुती लाल तिखट, चिमूटभर हळद, मॅगी मॅजिक मसाला आवर्जून टाका, त्याने चव खूप भन्नाट अशी लागते. एक अंड फोडून घेतलेलं आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण तीन चमचे बेसन टाकणार आहोत. असं बेसन व्यवस्थित त्याच्यात मिक्स करून झालं की अर्धी वाटी आपण पोहे टाकणार आहोत. पोह्यांचा चुरा करून घेतलेला आहे ना, तो टाकून घ्यायचा आणि त्याला पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असा त्याचा घट्ट असा गोळा करून घ्यायचा आणि वरून अगदी थोडंसं दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा त्याला व्यवस्थित, म्हणजे तेल टाकल्यामुळं कसं आपल्या हाताला ते मिश्रण चिटकत नाही. आणि आता आहे ना, आपण जे पोहे वाटून घेतलेले ते मी एक साईडला काढून घेतलेले आहे. तुम्हाला गोल करायचे असले गोल करा किंवा माझ्यासारखे असे अंडाकृती मस्त सिलेंडरसारखे, हे बघा अशा प्रकारे करा, ती चॉईस तुमची राहणार. आणि मस्तपैकी ह्याच्यात कोट करून घ्या असे कुरकुरीत एकदम. अजून दाखवते, सहज हातावर फिरतं.
असेच करून घ्या. हे बघा, मी अशा प्रकारे सर्व करून घेतलेले आहेत. आता गॅसवर आहे ना मी लोखंडी तवा ठेवलेला आहे, तो चांगला व्यवस्थित गरम करून घ्यायचा आणि त्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल मस्तपैकी गरम झालं की गॅस कमी करायचा आणि हे आपण जे कबाब के केले आहेत हे कबाब तव्यावर सोडून घ्यायचे. मंद गॅसवर खरबूस असं भाजून घ्यायचं त्यांना, म्हणजे तेलात व्यवस्थित तळून घ्यायचं. मधून मधून हलवत राहायचं त्याला, सगळी बाजू व्यवस्थित त्याची शेकली जाईल अशी
सोनेरी रंगावर तळून घ्यायचं. हे इतकं टेस्टी आहे ना की तुम्ही एकदा बनवाल ना तर payals amazing vlogला विसरू शकणार नाहीत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका.
आता आहे ना ह्यांना आपण असं तव्याच्या बाजूला लावून ठेवायचं, म्हणजे आणखीन कुरकुरीत असे आपले कबाब
होतात. <laughs> आज तुमच्या कॉमेंट्री क्वीनची तब्येत लय खराब आहे ना.
असेच आपण बाकीचे सर्व तळून घेऊया.
आपण घेतलेल्या सामग्रीत टोटल दहा कबाब झालेले आहेत. <laughs>
हे बघा, असे मस्त झालेत ना सोनेरी रंगावर. आता यांना आपण काढून घेऊया. मस्त कुरकुरीत तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. खूप मस्त अशी ही आजची रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की ट्राय करून बघा.
अशा प्रकारे आपला चिकन कबाब तयार झालेला आहे.
मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.